नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज थोडं रेसिपीमधलं बॅकग्राऊंड वेगळं दिसतंय ना, कारण की आम्ही आलेलो आहोत गावी आणि दुपारच्या वेळेला सगळ्यांना गोड खायचं होतं, म्हणून झटपट अशी बेसन चुऱ्याची रेसिपी आम्ही बनवली आहे. चला तर मग दाखवते. इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. अगदी 10 मिनिटात मस्त असं गोड खावंसं वाटत असेल तर तयार होणारी रेसिपी आहे. खाताना अप्रतिम लागते, टेस्टही खूप छान येते. एक वाटी आहे बेसन आपलं. हे एक वाटी बेसन असं या पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे मी. या वाटीच्याच प्रमाणाने आपण सगळं मेजरमेंट घेणार आहोत, जेणेकरून अगदी सुटसुटीत आणि कुरकुरीत असा आपला चुरा होईल. चला तर मग बेसन पंजरीही तुम्ही म्हणू शकता. गॅसवर एक कढई ठेवून घेतली, त्यामध्ये याच वाटीने एक वाटी साखर घालून घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी ॲड करणार आहोत आपण. गॅस सुरू करून घेतलेला आहे मी आणि एक वाटी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता हे उकळी येण्यासाठी असंच सोडून द्यायचं आणि दुसरं मेजरमेंट आपल्याला जे हवं आहे ते याच वाटीने आपण घेणार आहोत. आता एक वाटी बेसन घेतलं होतं, त्याच्यामध्ये 2 वाटी इतकं तूप ॲड करून घेणार आहोत. मेल्ट करून घेतलेलं तूप आपण ॲड करून घेऊया. एक वाटी तूप या बेसनमध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे. आता दुसरी वाटी ही ॲड करून घेते. याच वाटीने तूप घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं अगदी व्यवस्थित. गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या चमच्याच्या साहाय्याने. वाटीला लागलेलं तूपही यात मिक्स करून घ्यायचं अगदी व्यवस्थित. अशा सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. बेसनच्या गुठळ्या या तेलामध्येच मोडून घेतल्या की आपण जे साखरेचं पाणी उकळवायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये याच्या गुठळ्या होत नाहीत. अगदी व्यवस्थित मस्त सुटसुटीत होतं हे. त्यामुळे असं तेलामध्येच अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. थोडंसं तूप वाटीला लागलं होतं तेही मी ॲड करून घेतलेलं आहे. चला आता कढईमधलं मिश्रण ही आपलं सगळ्या गुठळ्या याच्यातल्या मोडून झालेल्या आहेत. कढईमधलं साखरेचं पाणी आणि साखर दोन्हीही मस्त असं उकळी काढून घ्यायचं. साखर पूर्णपणे विरघळलेली असायला पाहिजे आणि हे सगळं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. अगदी व्यवस्थित सगळं मिश्रण ओतून घ्यायचं याच्यामध्ये आणि एकसारखं हलवत हलवत हे बेसन, तूप, पाणी वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं अगदी व्यवस्थित. एकसारखं हलवायचं, मीडियम गॅस ठेवायचा आणि हे सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचं, जेणेकरून आपलं तुपामध्ये बेसन अगदी व्यवस्थित शिजलं जाईल आणि पोटाला याचा त्रास होणार नाही. चमच्यानी असं पंजिरीसारखं हे खायचं जेवल्यानंतर अगदी मस्त लागतं. एक आगळी वेगळी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. बाजूनी बबल्स येत आहेत, पाहू शकता तुम्ही. असं सगळं मिक्स करून घ्यायचं.
हलवत राहायचं एकसारखं, जेणेकरून आपलं मिश्रण खाली चिकटणार नाही आणि व्यवस्थित शिजलं जाईल किंवा भाजलंही जाईल मस्त असं. एकसारखं हलवत हलवतच हे करायचं आहे. आता बबल्स येऊ लागलेले आहेत आपल्या मिश्रणाला चांगले. चला आता हे मस्त शिजवून घेऊया. एक 5 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. हे 5 मिनटातच रेडी होतं. अगदी 1 वाटी बेसन आहे त्यामुळे पटकन होतं. आता दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. असं एकसारखं हलवत हलवत आपल्याला याला एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटात गोडाचा पदार्थ व्यवस्थित तयार होतो. मुलं सारखी 10-10 मिनिटांनी काहीतरी खायला दे म्हणतात, तर असं काहीतरी करून द्यायचं पटकन. मुलांनाही फार आवडतं हे. जास्त साखर नाही घालायची. 1.5 वाटी इतकी साखर घातलेली आहे मी आणि 1 वाटी पाणी. यामुळे अगदी मीडियम गोड असा हा चुरा होतो. शकता मी एकसारखा हलवत आहे. एकसारखं हलवायचं, आपलं मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे आणि बबल्सही खूप चांगले येत आहेत याला. चला आता एकसारखं हलवत हलवतच आपण याचा चुरमा करून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित 5 मिनिटांनी झालेला आहे हे. अगदी जाळी छान सुटलेली आहे याची. अजून थोडं चांगलं फ्राय करून घ्यायचं. साखर आणि बेसन अगदी व्यवस्थित झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित त्याला जाळी सुटत आहे. अजून 1-2 मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊया ते. 2 मिनटं अगदी एकसारखं हलवत हलवत आपल्या याचा कलर चेंज होत आहे. मिश्रणाचा कलर जसा जसा चेंज होत जाईल तसं तसं अगदी व्यवस्थित सुटसुटीत होत जाईल हे आणि मस्त भाजलं जाईल. या भाजण्याची थोडी मेहनत घेतली की खाताना अप्रतिम लागतं हे. अगदी झटपट रेसिपी आहे, पटापट बनवायची आणि 5 ते 10 मिनिटात तयार होते ही रेसिपी. अशी व्यवस्थित किती मस्त जाळी सुटलेली आहे ना, अगदी व्यवस्थित होते. एकसारखं हलवत अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्याला याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतलं गेलेलं आहे हे. आपलं तूप ही रिलीज करायला सुरुवात झालेली आहे. याच्यातलं तूप चाळणीमध्ये नितळून जातं म्हणून चाळण घ्यायची आणि या चाळणीमध्ये हे मिश्रण सगळं ओतून घ्यायचं. आता एक्स्ट्राचं जे तूप असतं हे चाळणीमधून ताटामध्ये नितळलं जातं, त्यामुळे असा सुटसुटीत मस्त असा चुरा आपल्याला भेटतो. चमच्यानी खायचा अप्रतिम लागतो हा. काही गोडाचं खायचं असेल, गावी गेला असेल तर अशी झटपट रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि रेसिपी आवडली तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब ही जरूर करा. असं सगळं मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा, एका डब्यामध्ये भरून ठेवायचा. 15 दिवसापर्यंत याला काहीही होत नाही.
त्यामुळे अगदी आरामात जेवणानंतर स्वीटसाठीची मस्त अशी डिश आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा आणि तुम्ही जर ट्राय केली तर तुमची रेसिपी कशी झाली हेही तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. आता हा चुरा अगदी व्यवस्थित थंड झाल्यानंतर एका प्लेटीमध्ये काढून दाखवते. व्यवस्थित असा फोडून घ्यायचा, असा मस्त सुटसुटीत करून घ्यायचा आणि जेवणानंतर मस्त असा खायचा, एन्जॉय करायचा. हेल्दी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय. चुलीवरच्या आता पुढच्या रेसिपी आपल्या गावाकडून येतील, त्याही तुम्ही नक्की चॅनलवर पाहत राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. स्वस्त खा आणि मस्त रहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.